आलेले आहेत श्रेया अनिल होळकर जातेगाव, हातावरती करा श्रेया आणि सिद्धी संतोष शिंदे.
तात्या तात्या कुठे?
तुफान गर्दी, गर्दीचा उच्चांक मोडलेला आहे. हाऊसफुल मांडवगणचा पहा हे वैभव. म्हणून ही पूज्यभूमी, ही धन्यभूमी, ही पावनभूमी, ही पवित्र भूमी अशी मांडवगण फराटा नगरी आज सजली. हा सोहळा.
एक मिनिट, एक मिनिट बरं का, एक मिनिट थांबा जरा, थांबा. ए, एकच मिनिट, एक मिनिट. ए बाळा, कोच कोच, ए कोच, ए बाळा इकडे ये. त्यांना तिथून समजणार नाही, इकडून ये. ठीक आहे, चला. ए, यांचा कोच आहे. हा ठीक आहे, चला, समजलं तुम्हाला. चला करा चालू.
चला सुरू करा कुस्तीला प्रारंभ. ऐका, कैलासाचे पैलवान चांगदेव बाबा हुलगुडे यांच्या स्मरणार्थ रेखाताई मंगलदास आप्पा बांदल, माजी जिल्हा परिषद आणि बांधकाम समितीचे सभापती, पैलवानांचे प्रेरणास्थान मंगलदास आप्पा बांदल, प्रदीप दादा कंद, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, संचालक पीडीसी बँक आणि महाराष्ट्र केसरी आणि हिंद केसरी स्पर्धा भरवणारे प्रदीप दादा कंद यांच्या वतीने बुलेट गाडी आणि खंडेराव विठ्ठलराव फराटे पाटील रोख 11,111. काही घडू शकत. अनिल होळकरच्या दोन्ही मुली पैलवान आणि मुलगाही पैलवान असे जातेगावचे अनिल होळकर यांची ही वाघे श्रेया अनिल होळकर लाल काशुमधील आणि संतोष शिंदे केंदूरचे यांची सिद्धी ब्लू काशुमन प्रदान केलेली. चित्त थरारक लढत पाहण्यासारखी, कोण जिंकणार, कोण होणार पुढेची मानकरी, गदेची मानकरी.
ए पुसायला आले, पडापडा, चला आतमध्ये.
खंडेराव विठ्ठलराव फराटे पाटलांची 11,000.
ए ए तसं नको, असं पुसा, असं पुसा.
गोविंद वाघचौरे, शंभूराज वाघचौरे, विकास वाघचौरे, बापू शिंदे, महेश वाघचौरे, बाळासाहेब वाघचौरे, ग्रामपंचायत सदस्य नूतनजी वाघचौरे, रुपालीताई वाघचौरे, सोमनाथ जावळकर, अमोल जावळकर आपलं स्वागत आहे. दीपक शेठ कोहकडे, पृथ्वीराज बेंद्रे, प्रशांत दौंडकर, दत्ताभाऊ बेंद्रे, शिवाजीराव अण्णा बेंद्रे, काका बेंद्रे आपलं स्वागत आहे. प्रीतम दामाडे, कोमल शितोळे, महिला शिरूर केसरी, प्रीतम दामाडे, कोमल शितोळे आपलंही स्वागत.
प्रदीप धोत्रे सरपंच. हो हो
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी सन्माननीय श्री वसंतराव फराटे पाटील या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित होत आहेत.
हो,
आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक फराटे पाटील आपल्या कार्यक्रमाला येत आहेत. आपण सर्वांनी त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं.
शांतता. हो हो, शांतता राखा जरा. आता महत्वाची कुस्ती चालू आहे. पॅसिव्ह दिलेला आहे दिलेला सिद्धी शिंदेला 30 सेकंदात गुण घेण्याची सूचना केलेली आहे. सिद्धी शिंदे विरुद्ध श्रेया होळकर कडा मुकाबला. शूर महिला केसरीची मानकरीसाठी ही लढत, काटेकी टक्कर. अजून कुणालाही गुण घेता आला नाही.
बापू बापू तिकडनं, बापू ते
एक गुण खात्यात श्रेयाच्या जमा झाला पॅसिव्हिटीचा. वा रे वा, अशा वाघिणी म्हणून महाराष्ट्राला रणरागिणींचा इतिहास राष्ट्रमाता जिजामातेची प्रेरणा घेऊन.
हो, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, इथे मंडळी खाली बस.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, रमाई आंबेडकर, शिवस्नुषा ताराराणी अशा महान झाशीची राणी लक्ष्मीबाई. हो वा, दोन गुणाची कमाई. शांतता, हो, शांतता राखा, शांतता राखा.
खाली बस.
दोन वाघिणी आमने सामने. श्रेया होळकर विरुद्ध शिंदे. शिंदेमध्ये अतिशय प्रेक्षणीय लढत चालू आहे. वा, लाल एक निळा दोन. तुफानी कुस्ती, दोन रणरागिणी, दोन दोन समसमान. वा, हो, ही जिगर पहा, मजबूत पकड आणि तानाने घेतला परत दोन गुणाची कमाई.
ए
शांतता जरा, शांतता, शांतता राखा. चला साफ करा पटकन. अतितटीची लढत आहे. दोन्ही बाजूने अतिशय जबरदस्त असा खेळ आणि आपलं कला कौशल्य, म्हणून धन्य ते माता पिता. आपुल्या हिताशी जो जागता धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होतो जो सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. अशी संतती, मुलगा असो मुलगी असो, त्यांना प्रोत्साहन देणारे त्यांचे माता पिता खरोखर धन्यवाद, धन्य आहे आणि धन्यवादास पात्र आहे, कौतुकास पात्र आहे. शांतता राखा. शांततेने सर्वांनी कुस्ती पाहता. निर्णायक फेरी. सागर गव्हाणे, अथर्व चव्हाण तयारीला लागा. हा कंट्रोलिंग. कुस्ती करा. बोर्ड पासून करा. वा तुफानी कुस्ती. वा शिवशिवा तुफानी लढत. काळूराम गाणे बोर्ड पासून जरा बाजूला बसवा. स्कोर बोर्ड पासून जरा बोर्ड दिसू द्या.
ए बाहेर थांबा. ए ए फडकं मारा, चला फडकं. चला दोन नंबर.
चला चार ऐका, लाल 4 निळा 4.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्माननीय माजी आमदार बापूसाहेबजी पठारे साहेब या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालेले आहेत. आपल्या या ठिकाणी मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं मनापासून त्यांचे स्वागत. बापूंना विनंती आहे, आपण आखाड्यामध्ये यायचे, स्टेजवरती येऊन सादर व्हायचे.
वा, तुफानी कुस्ती, शूर महिला केसरीचा थरार, तुफानी कुस्ती चालू आहे. कुणालाही परत चार्ज करण्यास गुणफलक. लाल 6 निळा 4, 1 मिनिट 9 सेकंद.
अजूनही 33 सेकंद. 8-6. शांतता, जरा शांतता राखा, शांतता राखा.
ए, हो, चला पहिल्यांदा चला चला या इकडे, चला
ए शांतता, ऐका, शांतता.
या इकडे.
बोल बजरंग बली की.
या ठिकाणी या दोन खेळाडूंनी अतिशय चमकदार अशी कुस्ती या ठिकाणी केलेली आहे. शिरूर केसरी महिला विजेती या ठिकाणी श्रेया आणि होळकर हिला शिरूर केसरी किताबाचा मान मिळवलेला आहे आणि द्वितीय क्रमांक जो आलेला आहे तो शिंदे केंदूर यांचा या ठिकाणी त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. तरी या ठिकाणी आणि ते चल. या ठिकाणी महिला भगिनींच्या वतीनं हे थांबा 2 मिनिटं करून द्या, थोडं मागे थांबा. चला महिला सरपंच, सगळ्या मांडवगणचे सगळे सरपंच महिला आणि रेखाताई बांदल, आपणा सर्वांना विनंती आहे महिला भगिनींना की आपण या ठिकाणी यायचे, पहिला त्यांचा सत्कार करायचा आहे. एकच मिनिट थांबा, एकच मिनिट. महिला
दादा डांगे श्रेया होळकरला 100 हे घ्या. दादा होळकर श्रेयाला 100 रुपये. श्रेयानंतर लढत जिंकली, परंतु सिद्धीच्या जिद्दीला दाद द्यावीच लागेल. दोघींचं कौतुक आहे, हा खेळ आहे.
या ठिकाणी 2 मिनिट थांबा. चला या ठिकाणी या शिरूर केसरी स्पर्धेला या ठिकाणी कैलासवासी चांगदेव होलगुंडे यांच्या स्मरणार्थ राहुल या ठिकाणी राहुल करा, त्या पिवळ्या पट्ट्यावर सगळे उभे करा सगळ्या. या ठिकाणी शिरूर केसरी मला महिला मला या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. कैलासवासी चांगदेव होलगुंडे यांच्या स्मरणार्थ माननीय रेखाताई मंगलदास बांधव, जिल्हा परिषद सदस्य यांच्याकडून चांदीच्या गदा देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर पुणे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष सन्माननीय प्रदीपदादा विद्याधर कंद यांच्या वतीने सुद्धा विजेत्या मल्लाला बुलेट गाडी देण्यात येणार आहे. तरी आदरणीय प्रदीपदादांना विनंती करतो की आपण आखाड्यामध्ये यायचंय. या ठिकाणी महाराष्ट्र केसरी दत्ता गायकवाड, त्याचबरोबर पैलवान राहुल बाबर महाराष्ट्र केसरी आणि महामहाराष्ट्र केसरी दिलीपराव भरणे यांना विनंती, आपण आपल्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात येणार आहे. आपण आखाड्यामध्ये यायचं. चला, हे पट्टा घाला. हा, आणि विजेत्या उपविजेत्या मल्लाला या ठिकाणी कैलासवासी विठ्ठलराव विनायकराव फराटे पाटील यांच्या स्मरणार्थ खंडेराव विठ्ठलराव फराटे पाटील यांच्याकडून 11,111 रुपये या ठिकाणी देण्यात येणार आहे. मान्यवरांना विनंती आहे, आपण या ठिकाणी यायचं. चला चला, पट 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 चला. अहो, पहिला महिलाचं ऐका ना. अहो हो, एक मिनिट थांबा फक्त, थोडस थोडस एक मिनिट. पहिले ना उपकेसरीचं करा आणि मग केसरीचं करा. त्यांना पुढे घ्या, घ्या घ्या पुढे या. सगळे सर्व सगळ्यांना हात लावायची. या.
बाणावा कोठे माजी व्हाईस चेअरमन यांचे श्रेया होळकर.
खंडेराव विठ्ठलराव फाळे, बाळा एक मिनिट. खंडेराव विठ्ठलराव फाळे पाटील यांना विनंती आहे. आले का? बरोबर, या या या. शेखरराव फराटे उत्कृष्ट लेखक आहेत आणि यांच्या वडिलांनी या ठिकाणी बक्षीस दिलेलं आहे. तरी शेखरच्या आजोबाच्या स्मरणार्थ विठ्ठलराव विनायकराव फराटे पाटील यांच्या वतीनं यांच्या स्मरणार्थ खंडेराव फराटे पाटील यांच्या वतीने 11,111 आणि या ठिकाणी देण्यासाठी उपस्थित आहे ते हा बरोबर. उपकेसरीसाठी पैलवान श्री गोरख माणिक चौगुले यांच्या वतीने 9,111 आहे. आले गोरख, बोला गोरखला पहिला. गोरख चौगुले उपकेसरी कुठे? उपकेसरीला पुढे घ्या पहिलं, त्यांचं बक्षीस आहे. चला गोरख या. या. हातात घ्या त्यांच्या हातात. आणि प्रथम क्रमांकाचं ज्यांचं बक्षीस आहे ते कैलासवासी विठ्ठलराव विनायकराव फराटे पाटील यांच्या स्मरणार्थ खंडेराव विठ्ठलराव फराटे पाटील यांच्या वतीने 11,111. चला आता शिरूर केसरी घ्या. शिरूर केसरी विजेते महिला मल्हार या ठिकाणी पंढरीराव चांगदेव कलगुडे कैलासवासी यांच्या स्मरणार्थ रेखाताई मंगलदास बांदल यांच्याकडून मानाची गदा आणि प्रदीप दादा विद्याधर कंद. हो मागे येऊन जा पुढे, येऊन जा सगळ्यांना पुढे. हा मग करू, बरोबर आहे तुमचं. चला तुमचं मैदान उद्या पाहिजे, मग आमचे मराठा केसरी सगळे. झालं का बाबा? चला पहिला चला सगळी चला चला. या ठिकाणी बुलेट गाडी जी दिलेली आहे प्रदीप दादा विद्याधर कंद यांच्या वतीने ही बुलेट गाडी आहे. सर्व आहे ना? चला चला विजेत्याला बुलेट चावी द्या. हो चला चावी द्या, बुलेटची चावी द्या पहिली. ए बाळा, ए बाळा. चला हो फोटोग्राफर लांबून मोठा घ्या पहिला फोटो. ए बाळा, फोटो आला तर फोटो काढून लावा रे. सगळे या इकडं आता. ए, आता कुठे आला? बघा, घ्या. चला घ्या. हो पुढे चला, पुढे चला सगळ्यांनी. उठा पहिले. बापू मामाला विनंती आहे, बापू मामाला विनंती आहे, आपण करायचं. घ्या. पुढे बघा, पुढे बघा.